राजा थांब. हां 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 बघा मला कशी म्हणते, कारण गायूला इमर्जन्सी मी घेऊन चाललेले आहे. तुगी हरवलो होतो, दादा परत या लागलाय.
को देखो, खतरनाक वन.
केसऱ्या रुक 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 रुक.
नहीं मैं भात हूँ, नहीं नहीं मैं भात हूँ.
हा तर बघा पप्पापाशी जायचं म्हणते. आता पप्पाला कुठून आणायचं? मी सोनूला पाठवलेला आहे. अगं या, असं रडून चाल. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला आता माझी गडबड खूप आहे, पण आज तुम्हाला घेऊन जाते आणि आपण कुठं चाललोय गायला हडबडीनं सांगते आणि घेऊन चालले तो हॉस्पिटलला.
मैं बात कर दिया.
तर कशामुळे काय सांगत जाते. बघा गाय कशी करते. जायचं जायचं म्हटलं की नको म्हणते, पप्पा पाहिजे म्हणते. पप्पा के पास चलते फिर. नको.
मैं बात कर दिया.
हाँ बाल निकालते, क्लेचर निकल गया ना. तर बस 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 बस. बघितलं का केस कसं करते? हा थांब थांब. हा जायचं पप्पा पशी जायचं आहे आपल्याला. हा तुला नाही जायचं तिथं? पप्पा पशी जायचं. हा तर बघा पप्पा पशी जायचं म्हणते. आता पप्पाला कुठून आणायचं? मी सोनूला पाठवलेला आहे. अगं या, असं रडून चालतं, कधी रडत नाही का गं या? हा बघा बघा माझं बाल नको म्हणतोय. अगं आई नाही ग, लवकर आता बघू की हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा चाललेले आहे गायलाच घेऊन. आणि का म्हण आता तुम्हाला सांगते. अगं आई चल गाय, डॉक्टर जाईल गाय. बघा डोळ्यातनं पाणी. ओ गाय आ पर्स चाहिए? ओके दे देती हूँ ना, दे देती हूँ. हाँ हाँ बघितलं का कसलं रडत आहे. हाँ ये लो ये लो, मैं कैसे लग रही हूँ पूछो. गुड मॉर्निंग एव्हरीबडी. <laughs> मला गंदी शिव्या देते. माझं पण थोडं लुक चेंज करून घेते, परत येऊन सगळी कामं करत बसते आणि तिला सॉक्स वगैरे घालते.
मम्मी मुझे
हा गिला हो गई, डाल दे डाल दे. कोण गिर गई? ती म्हणते वाटतं गिर गई. तर चला तिला घेऊन जाते थोडंसं आहे का नाही, घेऊन चला तुम्ही पण. माझा लुक चेंज करते. बोल ना कैसे लग रही हैंकी काय है तुम्हारी? हैंकी ले लो चलते. बघा नाही म्हणते.
नहीं.
तुम्हारी शूज काय है? शूज काय है? एक मिनिट एक मिनिट, शूज आणते त्याची. तर बघा कशा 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 इकडे शूज घालताय बरं का.
मैं पूछूंगी,
हाँ शूज तू पूछेगी किस लिए? मैं पहनाऊंगी, मैं लेके जाऊंगी ना.
मैं चिक्की जाऊंगी.
हाँ हाँ हा दादूला गेलाय नंबर लावायला.
मम्मा को चिक्की जाऊंगी. मम्मी सुबह
हा कुठं आहे मला पण माहित नाही ना.
मम्मी तुम्हें पास आया, तुम्हें पास आया,
बघितलं का? हाँ तो पापा के पास से उधर से निकलता है, चमच करते. ठीक है बोलो, मैं रेडी हो गई हूँ अभी मम्मी.
तुम्हें मम्मा काम करते दीदी है.
हाँ नमस्ते. कामा काम मम्मा काम करती रहती है, तर माझा लुक चेंज करते. बघा, मी आपण बाहेर जावे आहे, तर चला मी रेडी होते. तर फक्त मी पॅन्ट चेंज केली आणि लिप बाम लावलेला आहे. आणि गायराणी मी एक बार फोन करून येते सोनूला, बघते काय करतो. नाही, सोनूवर बोलून झालेलं आहे. सगळं घरातलं बंद करते पापानो मी, म्हणजे इलेक्ट्रिक सामान आपले बंद करून जा गेलेलं खूप परवडते. तर हिटर वगैरे आणि लुक चेंज केलेला आहे मी, कारण का राजा थांब. हां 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 बघा मला कशी म्हणते, कारण गायूला इमर्जन्सी मी घेऊन चाललेली आहे आणि सुट्ट्या होत्या म्हणून. हां, बाय लव you. थांबा, त्यांना माहीतच नाही म्हणतोय बाय लव you. इथं आहे इथं. तर तुम्हाला सांगते.
मैं सुना हूँ.
बघा सोना हो. तर ही साफसफाई करत करत चाललेली आहे.
है.
हां.
मैं सुना हूँ.
हां हां मी गाय ती गायत्री आणि मी सोना, बघितलं का असं म्हणते.
मैं कहती हूँ, मैं सुना हूँ.
बघा, तीच गायत्री ती सोना, त्याला सगळं माहीत असतं सगळं.
तू सुना है.
हं. तर आज हा लुक करून चाललेली आहे मी, कारण थंडी खूप आहे आणि तो लूज आहे सारखा. ते गायला उचलून घेतलं की तो खाली येईल तो, त्यामुळे ह्यो घातलेला आहे. एक मिनिट, ती पर्ची घेते. तर पर्स आणली आणि हे पर ही घेतली. गाय गाय लई दमवती जाताना का नाही.
जाऊंगी.
हा देख, बघितलं का? पापा पशी जाऊंगी. हा हा पापा के पास चली जाणार तुम्ही. हे बघा, पापा के पास जाऊंगी. तिचं बघा.
मैं
चोती लगाया, ती सगळं सांगते. मी जुता घालते तोपर्यंत. चोती बनाया, किसने बनाया?
मम्मा ने दीदी तो भी बनाया.
दीदी की तरह मम्मा ने बनाया है का?
मम्मा ने बनाया जूता.
और अ, पापा के पास जा रही है तुम?
पापा को जाना है.
हाँ, अच्छा, डॉक्टर अंकल के पास जा रही है इंजेक्शन लगाने?
पूजा खाती है.
पप्पा सारखं बुटा घालते.
खाऊंगी.
हा, बघितलं का कसं म्हणतंय? पप्पा सारखं बुटा घालते. आता जे झाडू लागलंय बघा. प्लीज, सगळं मी बंद करून चाललेलं आहे. हिटर भिवू नका. तर हे बघा, जुता वगैरे घालून रेडी मी आणि वापस येऊन कामं करायचे आहे. चलो किशोर्या, चलो. तर राजश्रीला संगतीला घेऊन जाते. ह्याच्यात एक अं, गाईचं पहिल्यांदा हे आहे ना. चलो चलो चलो.
भैया.
हा, तो दुटी गए ना पप्पा. बघितलं का? दुटी गए पप्पा म्हणते. या का गए पप्पा?
पप्पा तुझे किया.
हा, ड्युटी गए. बघितलं का? अशा गलीत उचलून ठेवलंय सगळं
मुझे गाड़ी देती है.
वरना गाडी में लेती है. बघितलं का?
आज का साथी मुझे.
हा, आजा. लय धडपड असती म्हणून का नाही. बघितलं का आमच्या दोघीची? ह्याला काकत घेते. ऊन थोडंसं आहे आणि हवा खूप सुटलेली आहे. तर सोनूचा फोन येतो, एक मिनिट. चलो चलो चलो. काका बा दोघी हरवलो होतो. दादा परत या लागलाय. किशा का गया? हे बघ, पळतंय.
नहीं, मैं सुना हूँ.
हा, मैं सोना हो. तर किशा नाही, आम्ही दोघी हरवलो होतो बरं का. दादा बघा पुढे येतोय. दादा, दादा तेव्हा का तिथं ती एका दुसऱ्याच गलीत आम्हाला माणसाने सांगितलं, आम्ही दुसऱ्याच गलीत घुसलो मग.
दादाजी, दादा.
बघितलं का? दादा गई गाय.
दादाजी.
दादा ये बोल. कम यार दादा, वो देख दिख रहा है सामने दादा.
दादा
दादा काय आहे? दादा काय देख, दिख रहा है, देख. दादा, दादा, हात कर, हात कर ना.
दादा.
दादा, दादा. बघितलं, बघितलं, दादाला बघितलं. दादा आजा बोलो.
दादा.
दादा आजा ना, सामने उठा ना, उठा बोल.
दादा, दादा.
दादा, दादू आ गए अपना. बघितलं?
अपने दादू आई दादा है.
दादा आहे तो दादा आपला. हे का सोनू इथनं आला. अरे, अंकल ने मुझे उधर भेज दिया, मैं उधर चली गई. पहिले इधर ही आ रही थी. बघा सोनू.
दादा, दादा.
आ? अरे, उधर भेज दिया मुझे. तिकडे मला पाठवून दिले.
दादाजी.
दादा आ गई. चला.
मैं क्या बोल रहा, इधर वाटर सप्लाई तो दिख रही है.
हा, तर चला, आम्ही बघा. ठीक आहे, चलो.
दादा.
दादा.
मैं क्या कब से बोल रहा था कि ना
उंगली पकड. ए, उंगली पकड उसकी. उठा ले सोना, उठो ले उसको, उठा.
बाप रे.
तर चला, चलो, जल्दी चलते. तर का नाही, मला का नाही, त्या मी एका साहेबाला विचारलं, म्हटलं कुठं आहे? ती म्हटलं, मॅडम, इस तरफ जाओ. आणि एकतर कुठली गल्ली आणि काय नंबर सगळ्यांचा मला क्वार्टरमध्ये काय कळेना झाले, त्यामुळे तिकडून गेलो ही बघा.
मैं मम्मी को बोल रहा हूँ, water supply, water supply, water supply. Mummy हाँ हाँ हाँ.
अरे, मग फस गई जैसी हो रही थी ना. तर आता
ये देखो, ये सामने बोल रहा, सीधा रोड है.
हाँ, डॉक्टर अंकल, ये ब- वो ब- गाय परत उतरले. गाय लय खुश है.
दो दो चार चार पर्ची दी है.
की निकालती हूँ, पकड़. क्यों? हाँ, दो होता, दो उनको, एक उनको रह जाएगी, एक अपने को चलेगी ना. तो मेरे दो गाय को पकड़ रही, पकड़िए, जल्दी पकड़.
हाँ, आपको आपको सच में थर्टी थ्री डाल दिया.
कोई नहीं, अब क्या कर सकते हैं? अरे किस तरह रुक, किस तरह रुक, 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 रुक.
वो गायत्री को देखो, खतरनाक बाल.
दिखा, दिखा. गाय पळायला लागलंय. हा, आउच. चलो, thank you लिया. ती किती खुश आहे. डॉक्टर देख उसको. बघा गाय.
ती मम्मा कोको.
मम्मा कोको. गाय लय खुश आहे, लय
मैं गायत्री हूँ, तू छना
मैं
म्हणजे लय.
है.
सुना, मैं सुनना हूँ.
हा, बघा, सोना है.
हाँ, मैं गायत्री हूँ.
अच्छा, ये रोड से आए थे क्या?
हाँ,
काकी मैं
मी विसरून
वो देखो सामने, वो देखो
सुना हूँ.
जाती.
सामने देखो गोर.
हाँ, अरे मैं विसरून जाते बाबा, मला नाही कळत. अभी भी भूल गई, पता है, भूल जाती हूँ मैं. पापा उस रोड से गए तो ड्यूटी पे मैंने देख लिया था, उसी की तरफ भाग रहे. तर आता
पापा की
वहां से उनको शॉर्टकट पड़ता है.
गायूला का नाही, गायूला का नाही, हा, म्हणजे काय होतंय तुम्हाला प्रश्न आहे ना, सांगितलं नाही खूप पळापळीमुळं. तर गायूला अचानकच लूज मोशन चालू झाले का, थंडी लागली, डायजेशन सिस्टम आहे ना तिची, तो हां, थंडी लागली.
सर्च मारा था ना मैंने, उसको ठंडी लग गई शायद.
पप्पाने सर्च केलं होतं, पप्पा म्हणले लगेच आताच्या आता ने. फोन आला होता.
वो देखो उस पर लिख रखा है सेल फॉर सिंगल डोज.
तर चला, मी भेटते तुम्हाला. तर हवे रोडवर पोहोचलेलो आहे. मला वाटलं इथंच आहे.
ये हाईवे नहीं है मम्मा.
हा, तो हवे नाही तो क्या है? ये हवे नाही म्हणतोय आता.
हाँ, हाईवे नहीं है ये, ये रोड है सिर्फ.
<laughs> अभी क्या है? आ, रोड है, हवे बोलते हैं अपने तरफ इसको, पागल.
हाईवे मम्मी अलग होता है जो बहुत लंबा होता है, दो दो सिटी को कनेक्ट करता है.
लंबा, हाँ, मतलब करता है इधर उधर से, लेकिन हम बोलते हैं सुनो आपण आता हवे
ये पूरा
और कहते हैं,
नाही तर काय आहे? इतके जोर जोरान गाड्या चालू आहेत म्हटलं की हवेच आहे का नाही?
और कहते हैं, और और
सोनूला काय, ही बघा किती खुश झालंय.
लय खुश आहे गायू.
अरे मोबाइल बंद कर.
हे बघा. काय ग ते बघा कुत्ता गाणं तुकू ताका ताका तुकी ताका ताकुई.
तुका तुका
हा बघा, गायत्री है तू सोना है.
वो देखो वहाँ पे सब खेलने के लिए है.
हा, तर म्हणताय तू गायत्री है. तो माणसाला म्हणतो सोनू पटवलं मी. मी म्हणलं कसं? तर म्हणताय चला, आलंय माझं द- इथं हॉस्पिटल. तर बघा
हूँ
तुका
किसऱ्या, आम्ही हॉस्पिटलमधनं आलोय. तर अं, हे बघा हॉस्पिटल आहे.
मैं गायत्री हूँ,
तुम्हाला काही निमित्ताने नाही दाखवणार मी आणि तुम्हाला माहीतच आहे का दाखवत नाही.
सोना है,
<laughs> सोना आहे. तर आलोय आम्ही बरं का हॉस्पिटलमधून.
गायत्री हूँ,
घरी गेल्यावर आम्ही तुम्हाला सांगतो.
तुका
हा, घरी गेल्यावर सांगतो तुम्हाला.
मेरा है.
ते गेटच्या बाहेर आलोय ना. हे काय चाललंय आमचं सगळीकडं. किसऱ्या बघो, किसुऱ्याला डॉक्टर एवढा खुश, किसऱ्या एवढं बोलतय, पप्पा ड्युटी गए, सब सगळ्याला सांगतय तिथं.
हाँ
हा, सब उधर जब बीपी नाप रहे ना मेरे, तर मला पण दाखवलं बरं का.
हाँ,
श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होती. हा, तुम्हाला पण माहित आहे. दोघीला दाखवलं. आले तर मी कार्ड घेऊन आले माझा आणि दाखवलं. म्हणलं बोल रहे हैं ये मम्मी है, ये मम्मी है, आ, पापा ड्यूटी गए है, वो मम अम, अम्मा है.
क्या बोल रहे थे कैसे?
ती म्हातारी नाही काम करते बघा, त्याला म्हणते अम्मा है. वो दादा बाहर बैठा है, दीदी स्कूल गई है. या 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 या. हे बघा किशाल हँकी हँकी देते. आ जाओ, हँकी निकालते इसमें से. तर चला, आता सोनू होता म्हणून बरं झालं, मला काही घावत नव्हतं इकडं. तर दवा दाखवते.
मम्मी तो घर से निकलने का रास्ता भूल गई थी.
<laughs> आ, मग तर मी तर दुसरीकडेच गेली होती. हा
मम्मी दूसरा गेट बंद है, उसके सामने ऐसे देख रही है.
हा, ए ले रे उसको. हवे आलंय परत. सोनू म्हणतो हवे नाही, चुप कर कॅन्ट का है मम्मी. तर बाई ह्याला हवेच म्हणतात. इकडून तिकडून किती गाडी आहे. सोनू क्यों जा रहा है उधर से? गाडी आ रही है, धीरे से. तर बघा सोनू कसा गाव घेऊन चाललाय किशाला. बघा, ह्याला हवे नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? किती भरभूर गाड्या चालल्या आहेत बघा बरं. चोवीस तास गाड्या किती आहे, एवढ्या सगळ्या गाड्या आहेत सारख्याच. तर ह्यालाच म्हणतात का नाही हवे? आम्ही आलोय बघा किशोर्या, आम्ही चाललेलो आहे. ए बघा मग ते बाबा, त्याला का नाही गायूला जी चारते का नाही, केळ आणून दिली पप्पानी, नारळाचं पाणी आणते, सगळं करतंय, पण सगळंच बाहेर पडायला लागलंय गायूचं.
गाड़ी आ गई, गाड़ी आ गई, गाड़ी आ गई, चल भाग भाग, गाड़ी आ गई,
म्हणजे ले पोटी व्हायला लागली त्याला. जी अं, केळ दिली, केळ येते माग.
गाड़ी आ गई,
बघा, गाडी आ गई, गाडी आ गई, भागो भागो.
गाड़ी आ गई.
मग आता त्याच्या औषध दाखवते तुम्हाला घरी गेल्यावर. गाई बघा काय म्हणते, भालू भालू म्हणते, भातू भातू.
तू भातू
फाटू.
नहीं, मैं भातू, तू भालू.
तू फालू फाटू.
नहीं नहीं नहीं, तू भालू, मैं भातू.
ए इधर इधर, तिला बाहेर किती आनंद होतोय बघा. गाडी आ गई, चलो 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 चलो.
नहीं, तू भातू.
तू फाटू मैं
नहीं, मैं भालू, तू भातू.
घर आलंय आपलं. अय चलो, घर आ गया.
फाटू.
नहीं, मैं भातू.
है.
नहीं नहीं, मैं भातू.
तू
बघा बघा किती खुश आहे.
नहीं, मैं भातू. नहीं, मैं भातू भातू.
तू
चलो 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 जल्दी काम.
भातू भातू.
तू भाजी है।
ते भात हे बघा भांडण करताय.
नहीं, तू है भालू.
आले बरं का, आले घरी आलं आणि खूप मस्ती केली. गायला तर घरी जावं वाटेना झालं होतं, कारण मी रस्ता चुकलेली तुम्हाला माहीतच आहे. तर गायूला दोन बॉटल दिलेत डॉक्टरनी, दाखवते तुम्हाला गायची. हे बघा, हे गायू ह्या दोन बॉटल दिलेत त्याला लूज मोशनसाठी. डॉक्टरनी सगळं माघारी बोलवलं आणि म्हटलं की मॅडम तू परत आणून मला औषधं दे. मग ही गायू राणीची का नाही औषधं आहेत, तर मी डॉक्टरांना दाखवून परत किती द्यायचं काय द्यायचं हे सगळं लिहून आणलेलं आहे. डायजेशन सिस्टम त्याची ह्याच्यासाठी म्हणते ती मोसम फूड ह्याचं फूड पॉयझन होऊ शकतं, नाहीतर कशानं पण होऊ शकतं, काही नाही दही वगैरे दे, पण दही सूट करेल का आता जुखाम होईल वगैरे ना. आणि माझंही माझे पण दिलेले औषधं गोळ्या, ताप वगैरे खूप आहे मला पण. चार टाईम म्हणले एका दिवसात चार टाईम तू पॅरासिटामॉल खा आणि गळ्यासाठी सास फुलण्यासाठी आणि डोकं वगैरे दुखतंय भयानक त्याच्यासाठी मला पण औषधं दिले. हा राजा लाला, तर चला मी गायूला आता किती वाजले तुम्हाला दाखवते. हो का, पावणे एक वाजला, वाजला का नाही, उलटा दिसत असेल घड्याळ, बरोबर सोळा मिनटं कमी आहे एकला. तर आता ह्याच्या पुढं मी कामं करायची घरातली सर्व अशीच पडलेत, काय सुद्धा नाही, म्हणून मी जात नाही कुठं बाहेर. पण काय करायचं मजबूर आपल्या बाळांबद्दल आहे नाही. तर चला ठेवते आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी नका करू की काय झालं होतं काय नाही. हीच गायूची तब्येत थोडी डायजेशन खूप खूप घाबरलेली. जी मी खायला केळं देते तर केळं ठेवत होते, पाच मिनिटात ती जी खात होती तीच वस्तू म्हणजे पोटात जी खात होती तीच चीज निघत होतं. मग त्यासाठी ना घरात माझ्यापाशी ऑलरेडी तुम्हाला ही दोन दाखवलेत, अजून एक माझ्यापाशी दवा आहे तुम्हाला दाखवते. चला तुम्हाला वाटेल ते औषध दिलं की लगेच थांबलं, पण इमर्जन्सीला आणलंच पाहिजे का नाही. तर ही बघा मी औषधं ठेवलेले आहेत, दिसेल तुम्हाला दाखवते. ही बघा, ही पप्पानी आणलेलं बाहेरून, बाहेर सिव्हिलमध्ये दाखवलेलं ना एक वेळ, मग तीच औषध आहे. आणि ती औषधं आणल्यावर तिला दिल्यानंतर थांबलं न थांबलं होतं थोडं थोडं थांबलंय. आणि सोनू काय लागलाय हो का, आले आले बसली बघा तिथं जाऊन. बाय करतो. तर चला भेटते, काळजी घ्या, धन्यवाद. आणि सांगत जाईन मी तिला कमी होतंय काय होतंय आहे का नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता कमेंट करणार मी सांगते तुम्हाला प्रॉपर सगळेच.